कालचे जे हरपड्या अग्नितांडव जाले पळय, तेतून म्हाजो ह्या मा मावस भयणीचो घोव एक्सपायर जालो. तेका जबाबदार कोण? तेका जबाबदार पूर्णपणे सरकार जबाबदार आहा. आनी ते इलिगल आसले. इलिगल आसल्या कारणान सी एमान तेंचेर ब्लेम केलो. तेंकां कितें सांगलें ते, तुमी ही पूर्ण चवकशी करपाची म्हणून. पूर्ण चवकशी करपाची, तुका खबर ना ते इलिगल आहा तें? तुका इली तुका खबर ना ते इलिगल आहा तें? मागीर तूं तुमी ते तेका परमिशन कशें दिल्यात? चार चार तेचे हे क्लब तेचे इलिगल चलताले चार चार. आयज तो बेपत्ता जाला, लोकांक वचोंक विमानां ना जाल्यार तो कसो गेलो, तो कसो पळालो, हेचें उत्तर सरकारान दिवपाचें. आयज त्या त्या जो आमच्या मावस भयणीचो घोव मेलो तेचो वारो ह्या कोण ना, तेका घर ना, तेका एक चेडो. तेका चेड्याक घेवन हांव त्या मड्या कडेन गेलो. त्या चेड्यान म्हाका विचारलें, मामा म्हाजो डॅडी मेलो काय विचारलें. म्हाका इतलें वायट दिसलें, हेंक मारून रडलो तेका. सकाळी आमी बारांक गेले, रातच्या साडे णवांक आमकां मडें मेळ्ळें. कितें चल्लां हें म्हाका सांग, कितें सरकार चलयता हें? हेचें उत्तर आमकां दिवपाचें. आं, आनी हांव इतलेंच मागता जनते कडेन की हेच्या फुडें तुमी बी जे पीक, आतां जे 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 झेडपीचें इलेक्शन आसा ते बी जे पीक तुमी जर तांकां श्रद्धांजली दितले, तुमच्या मनान जर कळकळ निर्माण आसा त्या त्या लोकां बद्दल जर कळकळ आसा तर बी जे पीक मतां घालचे ना. इतलें सांगून म्हाजे दोन शब्द पुरे करता.